हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. तर मस्तपैकी आईच्या किचनमधून तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आणि आज आम्ही खूप छान रेसिपी करणार आहोत. तर ती रेसिपी काय आहे आई?
असं सुकं चिकन, म्हणजे एकदम सुकं नाही, थोडं तपतपीत ग्रेव्हीवालं.
आणि मालवणची स्पेशल अशी मस्त आंबोळी, जी एकदम एकदम लुसलुशीत असते आणि चिकन बरोबर खूप छान लागते, तर ती बनवणार आहोत. चला तर मग आता लवकर लवकर रेसिपीला सुरुवात. धडाधड. तर हे चिकन घेतलंय आणि आता चिकनला आई काय काय लावणार आहे?
हळद, आलं लसूण पेस्ट
अरे वा,
आणि आपला मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ, थोडं.
मस्त. खाली गाड्या येतात जातात ना, त्यामुळे मग जास्त आवाज येतोय खाली गाड्यांचा ना आई?
हो,
आणि हा इथे टोप गरम करत ठेवलाय. घरातली काही मंडळी व्हेज असल्यामुळे इथे तिखट डाळ चालू आहे. हो, ते उकाळा येतोय तिला.
आणि थोडं लिंबू.
लिंबू. इथे आजूबाजूला ना एवढे सुंदर सुंदर बंगलोज आहेत मस्त, आणि त्यांची कामं चालू आहेत काही बंगल्यांची. बाहेरचा परिसर खूप सुंदर आहे. इकडे टोप करत गरम करत ठेवलाय आणि आता
तापत ठेवला आहे. आता तेल टाकते.
मस्त झटपट असं हे चिकन आहे.
हां, झटपट चिकन.
थोडंच टाकलंस तेल.
हां, थोडंच टाकलं तेल, जास्त पण तेल चांगलं नाही ना.
हम्म.
आणि हे कांदे मी तीन कांदे कापून घेतलेत छोटे छोटे, ते टाकते.
आईने सगळी सगळी तयारी करून ठेवली आईने.
हो, आता हे चांगला लालसर करून घेऊया एकदम असा
ओके. कांदा लालसर झालाय आता.
झाला आहे. हो, आता लसूण टाकते जरा.
लसूण आता नंतर लसूण टाकायची.
हां, जरा लसूण टाकते आणि ती पण परतून घेते पाच मिनटं.
हां हां.
आली आता लसूण पण जरा लाल झाली. आता कढीपत्ता,
ओके.
आता टोमॅटो, हे दोन टोमॅटो कापून घेतले.
हां हां.
जरा कांदा टोमॅटो.
तुम्हाला आता सगळ्यांना वाटत असेल हे लोकांना की आम्ही किती चिकन मासे सारखे खातो. काय करणार, आवडतात तर काय आता खातो की नाही आई? आईला आवडतात ना म्हणून आम्हाला आवडतात. <laughs>
झालं आता कांदा टोमॅटो झाला आहे.
आता त्यानंतर
आता त्यात थोडी हळद आणि परत थोडासा आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट ही कोणती वापरते आई? तयार करून ठेवलेली की?
हां, मी तयार नाही, मी तयार करून ठेवते. आठ दहा दिवसाची एकदम तयार करून ठेवते आणि ती वापरते.
हां हां
आणि थोडासा गरम मसाला, थोडा चिकन मसाला एक चमचा.
ओके. हा चिकन मसाला एव्हरेस्टचा ॲड करतेस म्हणजे एव्हरेस्टची.
हां, एक चमचा चिकन मसाला. नाही नाही. आणि हा मालवणी मसाला.
मालवणी मसाला,
हां, थोडा. जास्त आपल्याला काय झणझणीत वगैरे असलं काय करायचं नाही, सिम्पल.
बरोबर, नॉर्मल.
हां, नॉर्मल. आता हे चिकन टाकून घेते.
अरे वा, त्यावरती झाकण ठेवणार आहे.
हो, आता दोन मिनटं झाकण ठेवते.
ओके. आज आम्ही रेसिपी दाखवतोय ती अशी एकदम डिटेल नाही दाखवत आहे, म्हणजे टाकतोय ते सगळं डिटेल दाखवतोय, पण असं एकदम सगळं व्यवस्थित प्रॉपर अशी रेसिपी तसं नाही आहे.
प्रॉपर असं सगळं.
हा ओव्हरऑल व्हिडिओ, बाकी काय काय घडेल म्हणजे टेस्ट वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी सांगेन मी तुम्हाला. आणि मस्त आंबोळ्या गरमागरम अशा छान, त्यामुळे मग ओव्हरऑल असा हा व्हिडिओ बनवला आहे की एकदम प्रॉपर असा नाही बनवला आहे. प्रॉपर म्हणजे सगळं डिटेल, फक्त रेसिपीच, टोपात काय काय टाकतोय ते असं नाही, टोपाच्या आजूबाजूचा पण परिसर सगळाच बघायला मिळणार आहे. आईला नेहमी को जेवणामध्ये लागणारी महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे कोथिंबीर.
कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट.
हे काही म्हणजे नसलं तरी चालेल, पण कोथिंबीर हवीच नाही.
हां.
तसं तुम्हाला काय काय रेसिपी म्हणजे जेवणामध्ये काय काय महत्त्वाची जी गोष्ट अशी लागते ते नक्की कमेंट करून सांगा. आईला लागते कोथिंबीर. <laughs> आता हे कधी उघडणार आहे आई?
हो, आता अजून दोन मिनटं थांब.
ओके.
बघूया.
वाव, मस्त मस्त वास येतोय छान.
झालं.
आमची मामी पण मस्त बनवते की नाही आई?
मीठ टाकले नाही ना आपण, आता थोडं मीठ टाकते.
हम्म, मीठ टाकलेलंच ना मगाशी?
नाही, ते लावताना टाकलेलं, थोडं टाकते.
ओके.
आणि आता आपण ना वाटण टाकूया.
हम्म, वाटण तयार करून ठेवलेलं आहे ऑलरेडी.
हां,
हे बघा,
वाटण बनवलेलं असतं सगळं.
काय काय टाकतेस वाटणामध्ये जरा सांग पटापट.
वाटणामध्ये कांदा, खोबरं, सु ओलंच टाकते, कधी कधी सुकं टाकते, कधी कधी ओल्याचं पण करते.
सुकं खोबरं की ओलं? हां,
आणि सुक्या मिरच्या पाच सहा, गरम मसाला, धणे जिरे, थोडंसं आलं, थोडी लसूण, असं सगळं टाकते.
लाल. मग हा किती दिवस राहतो मसाला?
राहतो दहा पंधरा दिवस.
सॉरी,
हां,
दहा पंधरा दिवस राहतो.
राहतो हो. हा बा, आता मी तो टाकते.
शी, शिंका येत आहे.
संपत आला आहे, थोडासाच राहिला आहे.
हम्म हम्म. पण फ्रीज नसेल तर हे राहत नाहीत ना मसाले?
नाही नाही, फ्रीज नसेल तर नाही राहणार.
मग त्याच्यात पाणी नको टाकायला, असं सगळं आहे.
हो, पण थोडंसं पाणी टाकावंच लागतं वाटताना, असं एकदम सुकं सुकं होत नाही.
बरोबर. ग शिंका येत आहेत. आईने थोड्या यामध्ये पाणी टाकलंय, कारण की थपथपीत करायचंय म्हणून.
आपल्याला थपथपीच करायचं आहे ना. हां, घट्ट पण नको आहे आणि एकदम सुकं पण नको आहे असं.
हम्म हम्म.
एवढं बस होईल ना?
हम्म, बस होईल.
आता कोथिंबीर टाकते आणि मग थोडा वेळ पाच सात मिनटं शिजत ठेवते झाकून.
हम्म हम्म. चालेल, नंतर डायरेक्ट जेव्हा होईल तेव्हा दाखव मग. हा, ओके.
हो हो
बाहेरच्या खिडकीमधून असं दिसतं गॅलरीमधून. हा खाली रोड आहे आणि त्या तिकडे पुढे कुडाळ रेल्वे स्टेशन आहे. इकडे चिकन होत आहे आणि ह्या इथे आईने आता तवा ठेवला आहे आणि मला पण आत्ताच माहीत पडलंय की हे थोडंसं मस्त कलेजी वगैरे चिकनचे पीस आई फ्राय करणार आहे झटपट. नाही,
हो
या पीसला काय लावलंय? आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, मसाला आणि हे तांदळाचं पीठ.
हो. तांदळाचं पीठ ह्याला नाही लावलं आहे.
हम्म.
हे तांदळाचं पीठ आहे, ह्याच्यामध्ये थोडासा मसाला मिक्स केला आहे आणि रवा, आणि हे मग लावते त्याला.
आणि रवा. वाव, मस्त.
हम्म.
लिव्हर टाक. वारा येतोय छान खिडकीमधून.
हम्म.
लिव्हर टाकल्यावरती पटकन झाकण ठेवायला लागतं, नाहीतर ते तडतड उडतं. हे माझं आवडतीचं चिकन लिव्हर मला भरपूर आवडतं. मी ह्याच्या वड्याच्या सोबत एक भाकरी खाऊ शकते अख्खी.
तेल टाकूया, झाकण ठेवायला हवं लगेच.
हम्म. ठेव झाकण.
हो.
चिकनचे पीस मस्त फ्राय केलेत आणि आता इकडे करणार आहे आंबोळी. तर हे भिड, हां, हे आमचं पीठ तयार होतं.
ते आमचं पीठ तयार होतं, भिडं तापलंय, तेल लावलंय, तेल लावलंय आता.
लगेच होतो ना आई, विदिन सेकंडमध्ये.
हो हो, त्याला नाही वेळ लागत.
भिड्या म्हणजे भिड्याला कसं रोज तेल लावून ते हे आहे.
बिड्यावर कसं पटकन पलटी पण होतं, उचलतं पण चांगलं.
बरोबर.
हां, आणि बिडा हे जुनं आहे, त्याच्यामुळे पटापट होतात.
तेच. आमच्या घरी आहे देवरुखला भिडं आई, त्याच्यात होतच नाही, चिकटतं.
हं, हं, हं.
त्याच्यावरती काय ऑप्शन, काय करू शकतो?
हे कसं नेहमी नेहमी वापरून वापरून ना हे चांगलं झालेलं आहे. बिडा खूप जुनं आहे त्याच्यामुळे.
बरोबर, पण त्याचं काय करू शकतो? एखाद्याकडे भिडं असेल पण ते
त्याच्यावर ना कांदा शिजवायचा.
शिजवायचा, भाजायचा, म्हणजे वाटणाला भाजतो तो.
हां, कांदा भाजायचा. वाटणाला भाजतो तो, पण असा नवीन नवीन बिडा असेल तर तो कांदा मग भाजून टाकून द्यायचा तो म्हणजे बिड्याचं ते सगळं येतं.
बरोबर, वापरायचं नाही.
हां, पलटी करते मग.
पण असं सात आठ वेळा भाजायचा बऱ्यापैकी.
हां, आणि नंतर आपल्या रेग्युलर वाटण वगैरे करायचं.
हे इडलीचं पीठ आहे तेच पीठ आहे ना आई?
हो हो, तेच पीठ सेम.
आंबोळीला तेच पीठ असतं.
आंबोळीला हां. त्याची इडली केली तरी खूप छान होतात.
सॉफ्ट.
हो.
टाकल्यापासून एका मिनिटात होतोय हा.
हो हो.
पलट बघूया. वाव, मस्त. एकदम फास्ट फास्ट अशा आंबोळ्या होतात ना लवकर लवकर, भिडं वगैरे चांगलं असेल तर.
हो हो.
मस्त इथे डिश तयार केली आहे ही छान अशी मस्त लुसलुशीत आंबोळी, चिकनची ग्रेव्ही आणि इथे मस्त फ्राय केलेले पीस. एवढे नको आहे आई, भरपूर देते.
आणि हे लिव्हर.
बापरे, Chicken liver. मस्त हे छान असं ताट आईने रेडी करून दिले आणि ते आता जाणार आहे माझ्या पोटात.